विद्यार्थ्यांना घडविणारा संस्काराचा घडा, विद्यार्थ्यांना घडविणारा विद्यार्थ्यांना घडविणारा संस्काराचा घडा, विद्यार्थ्यांना घडविणारा संस्काराचा घडा. किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा, तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा. अंधारलेल्या वाटेवर प्रकाशाची दिली आशा, अंधारलेल्या वाटेवर प्रकाशाची दिली आशा. आम्ही माती तुम्ही कुंभार हवं तसं घडवा, आम्ही माती तुम्ही कुंभार हवं तसं घडवा. चुकलो असता आमचा आम्हा मार्ग नवा दाखवा, चुकलो असता आमचा आम्हा मार्ग नवा दाखवा. वसुदे सदा तुमची ही ज्ञानरूपी छाया, वसुदे सदा तुमची ही ज्ञानरूपी छाया. चला सर्व वंदूया श्री गुरुराया, चला सर्व वंदूया श्री गुरुराया.
बाकी नाही.
नमस्कार बालमित्रांनो, आजच्या या निरोप समारंभ आजच्या या निरोप व स्वागत समारंभाच्या कार्याचे अध्यक्ष उपस्थित शाळा समिती कार्यक्रमाचे अध्यक्ष उपस्थित शाळा समितीचे अध्यक्ष, गावाचे उपसरपंच, मित्र परि परिवार, गावातील बंधू भगिनींनो, आज श्री पवार सर व शेवाळे मॅडम यांचा स्वागत निरोप समारंभ. श्री पवार सर यांना बारा वर्ष पूर्ण झाली व श्रीमती शेवाळे मॅडम यांना सात वर्ष पूर्ण झाली. या कालखंडात त्यांनी शाळेचा कायापालट केला. त्यातील शेवटचे चार वर्ष मला या शाळेत शिकण्याची संधी मिळाली. इयत्ता पहिली ते चौथी शिक्षण घेत असताना श्रीमती शेवाळे मॅडम मला वर्ग शिक्षिका होत्या. काही माणसं ही वादळ काही माणसं ही वादळ असतात तर काही माणसं निर्माण करतात. काही माणसं ही वादळी असतात तर काही माणसं वादळ निर्माण करतात, तर काही माणसं आलेले वादळ स्वतःच्या अंगावर झेलून इतरांच्या कल्याण करतात. सहकार सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहकार सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिला नाही नाते तुटत नाही, नुसता निरोप दिला नाही नाते तुटत नाही. बाबासारखे वेळ प्रसंगी कठोर होऊन आम्हा बापासारखे वेळ प्रसंगी कठोर होऊन आम्हा विद्यार्थ्यांना शिस्त लावणार सर आणि आईसारखी माया लावणाऱ्या लावणाऱ्या शेवाळे मॅडम, सर्वांना मदत करणारे करणारे सर मॅडम, शाळेच्या सर्वांग सर्वांगीण का विकासात त्यांचा मोलाचा वाटा आहे. प- परीस कसा असतो मी कधी पाहिला नाही, परीस कसा असतो मी कधी पाहिला नाही, पण तुमच्यामुळे आम्हा विद्यार्थ्यांच्या जीवनाचं सोनं झालं, पण तुमच्यामुळे आमच्या आम्हा विद्यार्थ्यांच्या जीवनाचं सोनं झालं. माणसानं माणसानं दिलदार वागण्यात जबाबदार, माणसानं दिलदार वागण्यात जबाबदार, कामात समजदार, नेतृत्वात शानदार, असे सर्वांगुण संपन्न अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे श्री पवार सर आणि शेवाळे मॅडम आम्हा काहीच कमी कमी पडू देत नाही. जिथं कमी तिथं आम्ही, जिथं कमी तिथं आम्ही. सर मॅडम आमच्या पाठीशी काय कायम उभे राहिले. सर मॅडमचा स्वभाव असा रसा रसाळ फळां फळांसारखा. सर मॅडमचा स्वभाव असा रसाळ फळांसारखा, कर वर काटेरी पण आतून गोड, वर काटेरी पण आतून गोड. सूर्यासारखे तळपत जावे या शाळेतून जाताना, सूर्या सूर्यासारखे तळपत जावे या शाळेतून जाताना, भीतीलाही पाझर पाझर फुटावा निरोप शेवट घेताना, भीतीलाही पाझर फुटावा निरोप शेवट घेताना. धन्यवाद.
श्रेयाचे हे मनोगत म्हणजे तिच्या भावना खूप दाटून आलेल्या आहेत आणि असे असून सुद्धा तिने स्वतःच्या मनावर ताबा मिळवून आदरणीय श्री पवार सर आणि श्रीमती शेवाळे मॅडम यांच्याविषयी तिचे जे मनोगत व्यक्त केलेले आहे, यातूनच सर आणि मॅडम यांच्या कामाची ही पावती म्हणावी लागेल आणि त्यांच्या कामाप्रती तिच्या मनामध्ये किती समर्पण आणि आपलेपणाची भावना आहे हे तिच्या मनोगतातून व्यक्त होते. श्रेय श्रेयाच्या या मनोगतासाठी सर्वांनी जोरदार तिचे टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करा. यानंतर.